धुळे शहरात जुनी महानगरपालिकेसमोर विशेष पथनाट्याद्वारे सामाजिक आणि सुरक्षा जनजागृती. धुळे शहरातील जुनी महानगरपालिका समोर विशेष पथनाट्य आयोजित करण्यात आले होते. या पथनाट्यामध्ये नागरिकांना विविध सामाजिक आणि सुरक्षा मुद्द्यांवर जागरूक करण्यात आले. महिलांची सुरक्षा, लहान मुलांचे लैंगिक शिक्षण, सायबर गुन्ह्यांपासून बचाव, चेन स्नॅचिंग आणि घरफोडी यांसारख्या गंभीर विषयांवर प्रभावी संदेश देण्यात आला. धुळे जिल्हा पोलीस दल, दामिनी पथक आणि भरोसा सेल यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक विश्वजित जाधव आणि भरोसा सेल दामिनी पथक प्रभारी अधिकारी पी एस आय कल्याणी पाटील यांनी या उपक्रमाचे नेतृत्व केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजकार्य महाविद्यालय, मोराणे येथील विद्यार्थ्यांनी या पथनाट्यातून महिलांवरील अत्याचार, गुड टच बॅड टच, शाळेत विद्यार्थ्यांची सुरक्षा आणि घरफोडीसारख्या विषयांवर नागरिकांना सजग केले. कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. पोलीस अधिकारी आणि विद्यार्थी यांच्या प्रभावी पथनाट्य सादरीकरणामुळे या उपक्रमाला मोठे यश मिळाले. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
पोलीस स्थापना दिनाच्या निमित्ताने माननीय पोलीस अधीक्षक श्री धिवरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यात अ, नागरिकांनी सुरक्षिततेसाठी काय काय उपाययोजना कराव्यात त्यासाठी पथनाट्याचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी मोराणे येथील doctor Babasaheb Ambedkar social welfare college जे आहे तेथील विद्यार्थ्यांकडून आपल्याला पथनाट्य सादर करण्यात आलेलं आहे. त्यात त्यांनी काय काय खबरदारी घ्यावी जेणेकरून जनतेमध्ये कुठलाही गैरप्रकार होणार नाही या- यासाठी अतिशय चांगली जनजागृती केलेली आहे. त्यासाठी आम्ही त्यांच्या कॉलेजचे आणि संबंधित विद्यार्थ्यांचे आभार व्यक्त करतो आणि शहरामध्ये विविध ठिकाणी हा कार्यक्रम सप्ताहभर साजरा करण्यात येणार आहे. त्यामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज सकाळी अ, वाहतुकीच्या संदर्भात जनजागृती व्हावी सुरक्षिततेच्या संदर्भात यासाठी महिला अंमलदारांची, अधिकाऱ्यांची हेल्मेट रॅली रॅली काढण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे नागरिकांसाठी पोलीस मुख्यालयामध्ये अ, वाचनालयाची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. वाचनालयाचं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे. त्याचं देखील उद्घाटन माननीय ॲडिशनल एस पी श्री अ, काळे सर यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आणि या प्रकारे विविध उपाययोजना, विविध अ, कार्यक्रमांचं आयोजन माननीय एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेलं आहे.